काही लोकांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे दिपेश म्हात्रे यांच्या कॉलेजचा मित्र व एका पत्रकाराचा भाऊ याच्यावर एका सोसायटीमध्ये मीटिंग लावल्यामुळे तो राग मनात धरून तो व्यक्ती घरी जात असता रस्त्यावर अज्ञात लोकांनी हल्ला केला. अशी घटना डोंबिवली येथे घडली आहे. येत्या 20 तारखेला मतदान करून मतदान राजाने या डोंबिवलीला दडपशाहीच्या राजकारणापासून मुक्तता द्यावी असे दिपेश म्हात्रे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. रवींद्र जाधव, डोंबिवली.
निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे आणि काही लोकांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळे बेताल वक्तव्य करणं, लोकांना दबावतंत्र, लोकांवरती गुन्हे दाखल करणं, लोकांवरती तडीपारीच्या नोटिसेस काढणं आणि असं दबावतंत्राचं राजकारण डोंबिवलीमध्ये सुरू आहे. काल परवाच माझ्या एका कॉलेजच्या, माझा कॉलेजचा सहकारी होता, त्यांनी एका सोसायटीमध्ये आमच्यासाठी बैठक लावली होती. ती बैठक लावल्यानंतर तो बैठक पूर्ण झाल्यानंतर घरी जात असताना त्यांना अशा पद्धतीने काही अज्ञात गुंडांनी मारहाण केलेली आहे. त्याची नोंद आम्ही पोलीस स्टेशनला देखील केलेली आहे. हा जो माझा मित्र आहे एका नामांकित पत्रकाराचा भाऊ आहे आणि असे जर दबावतंत्राचे राजकारण सुरू आहे. काल एका गुजराती समाजाचा कार्यक्रम लावण्यात आला होता. त्या कार्यक्रमाच्या दरम्यान काही लोकांना मेसेज पाठवले गेले की कार्यक्रम रद्द झाला आहे, कार्यक्रमाला कोणी जाऊ नये. काही लोकांना, जे लोक डोंबिवलीत प्रचार करणार नाही, प्रचार करणार नाही असं सांगत होते, कार्यकर्त्यांकडे प्रचार सोपवला होता. जे डोंबिवलीकरांना आत्ता या लोकशाहीच्या उत्सवामध्ये जर वेळ देऊ शकत नाही तर अशी लोकं पुढे निवडून आल्यानंतर डोंबिवलीकरांना काय वेळ देतील? आणि अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण करून डोंबिवलीची संस्कृती जी संस्कृती आहे तिला कुठेतरी काळीमा फासण्याचा काही लोक प्रयत्न करतायत. माझी जनतेला विनंती आहे की अशा लोकांना आपण ज्या पद्धतीने ते डोंबिवलीचं नावलौकिक आज खाली घालवत आहेत त्या लोकांना आपण निवडून देणार आहोत का, हा प्रश्न आपण आपल्या सगळ्यांना विचारला पाहिजे. माझी जनतेला विनंती आहे की अशा दबावतंत्राचं आणि घाणेरडं राजकारण करणाऱ्या लोकांवरती आपण जो येत्या 20 तारखेला त्यांना त्यांच्या विरोधात मतदान करून डोंबिवलीची संस्कृती वाचवावी असं मी सगळ्या जनतेला आवाहन करतो. डोंबिवलीकरांना विनंती करतो की डोंबिवलीकरांनी या दडपशाहीच्या राजकारणापासून येत्या 20 तारखेला मतदान करून, मोठ्या संख्येने मतदान करून डोंबिवलीला या दडपशाहीतनं मुक्तता द्यावी अशी विनंती मी सर्व डोंबिवलीकरांना करणार आहे.